आज आषाढ महिन्यातील पहिला मंगळवार. त्यानिमित्ताने भाविकांनी शिरूर तालुक्यातील कवठे यमाई येथील मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. मनोभावे महिला भगिनी देवीची ओटी भरून देवीच्या मातृत्वाचा सन्मान करताना दिसत होत्या. आषाढ महिना शास्त्रानुसार अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात कुलदेवताला नैवेद्य दाखवला जातो आणि महिला दर्शनालाही जातात. देवीच्या नावाने सौभाग्यवती महिलांना भोजन दिले जाते. त्यांची ओटी भरून त्यांच्यातील स्त्रीशक्ती स्वरूपाला वंदन केले जाते. Baymanusच्या प्रतिनिधी मनीषा गावडे यांनी याबाबत घेतलेला आढावा पाहूयात.
नमस्कार, मी मनीषा गावडे. आज आपण सगळेजण या ठिकाणी पाहतो आहोत कवठे यमाईच्या मंदिरामध्ये काही माता भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. आषाढ महिन्यामध्ये प्रत्येक वाराचं आणि प्रत्येक तिथीचं खूप सारं महत्त्व आहे. अशाच मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी देवीच्या वाराच्या दिवशी बऱ्याच महिला भगिनी अगदी मनोभावे या ठिकाणी मंदिरामध्ये येत असतात आणि देवीचं दर्शन घेत असतात. बऱ्याच माता भगिनी या ठिकाणी माझ्यासोबत उ- उपस्थित आहेत. आपण जाणून घेऊयात त्या कुठून आलेल्या आहेत, त्यांचं नाव काय आहे आणि त्यांची काय भावना आहे ह्या मंदिरामध्ये दर्शनासाठी येण्यासाठी. ताई, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव कमल संजय गावडे. मी आदर्श गाव गावडेवाडी येथून आलेले आहे आणि हे कवठे यमाई हे यमाई आ, खूप प्रसिद्ध असं गाव आहे. इथे खूप भावनेने अशा महिला येतात, अ, सुवासनी वगैरे जेव वगैरे घालतात आणि आषाढ महिन्यात आवर्जून येतातच येतात.
ताई, आपण कुठून आलात, आपलं नाव काय?
नमस्कार, मी अ, आदर्श गाव गावडेवाडीवरून आलेले आहे. ही आमची कुलदेवी आहे आणि त्यामुळं आम्ही दर वर्षाला इथे अ, भोजनांचा ब- का- कार्यक्रम ठेवतो, सवासणीच्या ओट्या भरतो. ही आमची अगदी कुलदेवी असल्यामुळं आम्ही सहा महिन्यातून वर्षातून एकदा येतोच येतो.
अ, ताई, आपण पुढे या जरा. आपण कुठून आलात सांगाल?
नमस्कार, आदर्श गाव गावडेवाडीतून आले. माझं नाव सारिका अनिल गावडे. मी जॉब करते. मी बसमध्ये एस टी कंडक्टर आहे. औचित्याने या साईडला येतेच, पण क्वचितच असा योग भेटतो आणि त्यात आज सोन्याहून पिवळा माझा योग आला मंगळवार सुट्टी. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या भगिनी आलो देवीचं दर्शन करायला. आणि आज आखाड आषाढातला पहिलाच अ, मंगळवार आहे, त्यामुळे माझं भाग्य मानते देवीने मला बोलवलं दर्शनासाठी. त्याच्यामुळे मी खूप खूप आभारी आहे देवीची.
अ, आपण सर्वांनी पाहिलंच आहे की बऱ्याच महिला मग शेतीमध्ये काम करत असतील, गृहिणी असतील, व्यावसायिका असतील किंवा ह्या ताईसारख्या जॉब करणाऱ्या असतील. ही ताई जॉबच्या निमित्ताने या गावामध्ये बऱ्याचदा एस टी कंडक्टर म्हणून आलेली आहे, पण तिला मंदिरात येऊन दर्शन घेण्याचा कधीच योग आला नव्हता. आज आषाढ महिन्याच्या पहिल्या मंगळवारी ह्या सगळ्या महिला भगिनी ज्या आहेत ह्या मनोभावे ह्या म- देवीच्या दर्शनासाठी आलेल्या आहेत, आपलं मागण्या तिच्याकडे मागण्यासाठी आलेल्या आहेत आणि आपण सगळ्यांनी Baymanusच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देऊयात की त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. धन्यवाद.